जातं. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, दहा टक्के दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे. मी बळच पंधरा दिवस दब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबलतात की जे एम पी एस सी करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे, कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जी आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता दहा टक्के दिले, उगा बाता मारायला लागले तिकडे बसून ते. थांब तुला यायचं. एक तर आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचं आहे, आपल्याला सभापती व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. तुम्ही किती जण होता? पाच सहा जण. करोडो मराठ्याचं वाटोळ करतो का तू? तो स्वार्थात तो ह्या आत्याचे पोरं मावशीचे पोरं आण निवडून तू आताच्या जोरावर करोडो मराठ्यांचे पोरं तुला उसा तोडायला पाठवायचेत का? बघतोच आम्ही त्या टायमाला. आता तो या दारात येत आम्ही. तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवाने अमकं करा तमकं करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वारीच्या बाजून तो इकडेच येतात आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे ते दे आम्हाला म्हणून. तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे. म्हणजे जातीवाद मराठी करतात हे भासवायचं. पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस. मग मराठ्याला एकच दिवस हे, हे काढायचा ते निवडणुकीच्या दिवशी. ते म्हणते तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला, हे म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला? आणि मग आरक्षणाला विरोध कोण करतंय नेमकं आमच्या? ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं मग? तुम्हीच म्हणताय. आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही. तुम्हीच जातीवादी नाही म्हणता, ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता. आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी ओबीसी द्या. तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवीन मी. फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी तर मला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो.
पक्षाने.